नमस्कार, मी संभाजी पगार, lokshahi Maza SP न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील खलाणे गावातील मूलभूत समस्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज पंचायत समिती कार्यालयाला घेराव घालण्यात आला. शुद्ध पिण्याच्या पाण्यासह घरकुलांची मागणी करत संतप्त आंदोलकांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना तब्बल एक तास कोंडून ठेवलं. या आंदोलनाचं नेतृत्व लोकशाही धडक मोर्चाचं संस्थापक अध्यक्ष शेखर पगार यांनी केलं. सकाळी मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष आंदोलक एकत्र आले. घरकुलाला जागा मिळालीच पाहिजे, रेशन कार्ड आणि जातीचे दाखले मिळाले पाहिजेत, अशा जोरदार घोषणा देत त्यांनी परिसर दणाणून सोडला. प्रशासनाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे संतप्त महिलांनी थेट अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये प्रवेश केला आणि त्यांना कोंडून ठेवलं. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही अधिकाऱ्यांना बाहेर पडू देणार नाही, अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतली. खलाणे गावातील आदिवासी बांधवांच्या समस्या गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. त्यांना स्वच्छ पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावं लागत आहे. दूषित पाण्यामुळे अनेक साथीचे आजार पसरले आहेत, पण प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष होत आहे. पिण्याच्या पाण्याच्या विहिरीपर्यंत जाण्यासाठी साधा रस्ताही उपलब्ध नाही. यासोबतच अनेक गरजू कुटुंबांना अजूनही घरकुल मिळालेलं नाही, ज्यामुळे आंदोलकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. दरम्यान, मालेगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे यांनी आंदोलकांशी चर्चा केली आणि त्यांच्या मागण्या सकारात्मक दृष्टीने पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतरच आंदोलकांनी अधिकाऱ्यांची सुटका केली आणि आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं. या आंदोलनात लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक शेखर पगार यांच्यासह रामाभाऊ कंकराळे, आशाताई जाधव, कृष्णा दुधेकर, ऋषिकेश सूर्यवंशी, नाना गावडे, प्रशांत महाले, सचिन पवार, अनिल जाधव, योगेश गर्दे आणि हजारो आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खाली बस घ्या तुम्ही. खाली बसा. खाली बसी घ्या तुम्ही, बसा, बसा. बसा रामभाऊ, बसा.
पुढील बातमीसाठी पाहत रहा lokshahi Maza SP news, Malegaon.